नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता कोमल मिहिका आणि मिहिरला कशाप्रकारे एकत्र आणेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की हर्षवर्धनने मिहिकाचा खूप छळ केलेला असतो. हर एक तऱ्हेने तिला जीव नकोसा करून सोडलेला असतो. हर्षवर्धनच्या त्रासाला मिहिका तर खूप कंटाळलेली असते. मिहिकाने हर्षवर्धनला खूप थांबवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु हर्षवर्धन मात्र मिहिकाचा छळ करणं काही थांबवत नसतो. आता मात्र मुक्तानेच मिहिकाचा जीव वाचवलेला असतो. हर्षवर्धनच्या तावडीतून मिहिकाची सुटका केलेली असते आणि हर्षवर्धनला चांगलाच धडा शिकवलेला असतो. परंतु सर्वांनाच मिहिकाच यामध्ये दोषी आहे असंच वाटत असतं. सर्वजण मिहिकाला दोष देत असतात. या सगळ्यामुळे मिहिकाला खूप त्रास होत असतो. परंतु शेवटी प्रश्न असतो तो म्हणजे मिहिकाच्या आयुष्याचा. सर्वांनाच असं वाटत असतं की मिहिकाने स्वतःहूनच स्वतःच्या मर्जीने हर्षवर्धनसोबत लग्न केलं आहे. परंतु या सगळ्यांचा गैरसमज मिहिकाने दूर केलेला असतो. मिहिकाने सर्वांसमोर कबूल केलेलं असतं की मी हर्षवर्धनसोबत लग्न हे स्वतःच्या मर्जीने केलंच नाही, तर माझ्या मनाविरुद्ध जाऊन केलं आहे. कारण त्यावेळी हर्षवर्धनने मला खूप टॉर्चर केलं होतं. तो म्हणाला होता की जर तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुझे तर अश्लील व्हिडिओ मी सर्व जगासमोर आणेनच, परंतु त्याचबरोबर मिहिरला त्रास देईन, मुक्ताला, सागर जिजूंना त्रास देईन. या सगळ्यामुळेच मला हर्षवर्धनसोबत लग्न करावं लागलं, कारण मी तुम्हा सगळ्यांच्या सुखाचा विचार केला आणि स्वतःच्या आयुष्याचा त्याग केला. परंतु त्या हर्षवर्धनला मी कधीही मला स्पर्श करायलाही दिलं नाही. परंतु त्याने नंतर माझा छळ करायला सुरुवात केलं आणि आज मुक्ताताईने ह्या सगळ्यातून मला वाचवलं असं म्हणत आता मिहिका मुक्ताची माफीसुद्धा मागत असते आणि तिचे आभारही मानत असते. परंतु आता हे सगळंच ऐकून कोमलला मात्र खूप राग आलेला असतो, कारण ज्यावेळी मुक्ताने मिहिकाला सोडवलेलं असतं त्यावेळीच मिहिरनेच मुक्ताच्या घरी मिहिकाला आणलेलं असतं आणि हे सत्य कळाल्यामुळे कोमल खूप चिडलेली असते. कोमल म्हणू लागते, या सगळ्यामध्ये मिहिरला घ्यायची काय गरज होती? आता मुक्ता कोमलला समजावण्याचा प्रयत्न करते, तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु कोमल काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते आणि ती मुक्ताला सुनावत म्हणते, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या याच बहिणीमुळे आम्हा दोघांचं लग्न झालं आहे आणि उद्या याच बहिणीमुळे आमचं लग्न मोडायला नको. परंतु घरी आल्यानंतर आता कोमलला मिहीर समजावण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, कोमल मी फक्त तुझ्याशी लग्न केलं आहे, तू माझी बायको आहेस. तर कोमल म्हणते, हो मी तुझी बायको आहे, परंतु तुझं मन मात्र तिथेच रमून गेलं आहे, तिथून तर तू अजून बाहेर पडलाच नाही आहेस मिहीर.
आता या सगळ्यामुळे कोमलला खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे मिहिरला काय करावं काहीच कळत नसतं. तर आता ज्यावेळी मुक्ताला समजतं की हर्षवर्धनची सुटका झाली आहे, त्यावेळी आता मुक्ता सागरला फोन करते आणि म्हणते, सागर, हर्षवर्धनची सुटका झाली आहे आणि सावनीला मदत हर्षवर्धनच करत आहे. मिहिकासोबत असं एवढं वागल्यानंतर या हर्षवर्धनची सुटका तरी कशी होऊ शकते? आता हे ऐकल्यानंतर मिहिरला खूप राग आलेला असतो. मिहिर कुठलाही विचार न करता हर्षवर्धनच्या घरी जातो आणि हर्षवर्धनला चांगलाच चोप देतो आणि म्हणू लागतो, एक गोष्ट लक्षात ठेव हर्षवर्धन, यापुढे माझ्या मिहिकाला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर आता फक्त मारला आहे, संपवून टाकेन तुला, अशी धमकी देत मिहीर तेथून निघालेला असतो. परंतु याच गोष्टीचा हर्षवर्धनने फायदा घ्यायचा ठरवलेला असतो. हर्षवर्धन मनाशीच म्हणतो, मिहीर आता बघ मी तुझी कशी वाट लावतो, कारण ज्या ठिकाणी तू येऊन मला धमकी दिली आहेस तीच आता तुझ्यावर उलटवणार आहे, असं म्हणत आता हर्षवर्धन घडलेला सर्व प्रकार सावनीला सांगतो. आता हर्षवर्धन सावनीला म्हणतो, या गोष्टीचा कसा फायदा करून घ्यायचा हे तर तुला चांगलंच माहीत आहे. तर सावनी म्हणते की हो हर्षवर्धन, तू आता काळजीच करू नकोस. आता मुक्ता आणि कोमलमध्ये भांडणं निर्माण व्हावीत, त्यांच्यामध्ये दुरावा यावा यासाठी आता सावनी कोमलला म्हणू लागते, कोमल खरंच तू तर मला माझ्या धाकट्या बहिणीसारखी आहेस, तुला होणारा त्रास मला पाहवत नाही. एकीकडे मिहीर माझा भाऊ आहे, परंतु तुझं दुःख मला पाहवत नाही. अगं बघ ना, तू मिहीरला एवढा जीव लावतेस, एवढं प्रेम देतेस, त्याची काळजी घेतेस, परंतु मिहीर मात्र अजूनही त्या मिहिकामध्येच गुंतून आहे. तर कोमल म्हणते की हो, मला हे सगळं काही माहीत आहे. तर आता सावनी पुढे म्हणते की हो, पण तुला हे तर माहीतच नाही आहे की मिहीर हर्षवर्धनच्या घरीसुद्धा गेला होता आणि त्याला तर चक्क धमकी दिली आहे की माझ्या मिहिकाच्या वाट्याला जरी गेलास तर मी तुला संपवून टाकेन. बघ कोमल, अगं तुझ्याशी लग्न करूनसुद्धा त्याला फक्त मिहिकाचीच काळजी वाटत आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर कोमलला खूप वाईट वाटत असतं, त्रास होत असतो. कोमल या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते, काय करावं कोमलला काहीच कळत नसतं. कारण कोमलने सुद्धा मिहीरची अवस्था पाहिलेली असते. जेव्हापासून मिहिका मिळालेली असते तेव्हापासून मिहीरचा लक्ष फक्त मिहिकाच्या आसपासच असतो, त्याचं मन फक्त मिहिकामध्ये गुंतून गेलेलं असतं. या सगळ्याचा कोमल विचार करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता विचार करत म्हणते, मिहिका म्हणाली की माझा आणि हर्षवर्धनचा काही संबंध नव्हता, मी तर त्याला स्पर्शही करू दिला नाही, मग मिहिका प्रेग्नेंट होती, हे नक्की काय आहे? आणि म्हणूनच मुक्ता मनाशीच म्हणते की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिहूच देऊ शकते. आणि म्हणूनच मुक्ता मिहिकाला म्हणते, मिहू, मी तुझी मोठी बहीण आहे, या अधिकाराने तुला विचारते, तू तर सर्वांसमोर म्हणालीस की मी हर्षवर्धनला स्पर्शही करू दिला नाही आणि तू तर प्रेग्नेंट होतीस. तर आता मिहिका म्हणते, हो ताई, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे की मी प्रेग्नेंट होते, परंतु ते बाळ हर्षवर्धनचं नव्हतं. तर मुक्ता विचारते, काय मिहू, तू काय बोलतेस हे?
तर आता मिहिका म्हणते, हो ताई, तुझा विश्वास बसणार नाही, परंतु ते बाळ मिहीरचं होतं. मुक्ता म्हणते, हे कसं शक्य आहे? तर मिहिका घडलेला सर्व प्रसंग मुक्ताला सांगू लागते आणि म्हणते, ताई, ज्यावेळी आमची एंगेजमेंट झाली त्यानंतर मी ज्यावेळी मिहीरला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेले होते त्यावेळी मिहीर मला म्हणाला, आपली एंगेजमेंट झाली याचा अर्थ आपलं अर्ध लग्नही झालं. आणि ताई त्याचवेळी आता मुक्ताच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. मुक्ता म्हणू लागते, मिहू, हे तू अगोदर का नाही सांगितलं? कोमल आणि मिहीरचं लग्न होण्याअगोदर तू सांगू शकली असतीस. तर मिहिका म्हणते, ताई, तेच सांगण्यासाठी मी हर्षवर्धनच्या घरून कशीबशी पळून इथे आली होती, परंतु ज्यावेळी मी इथे आली तोपर्यंत कोमल आणि मिहीरचं लग्न पार पडलं होतं. मग मी ठरवलं की कोमल आणि मिहीरच्या संसारामध्ये नाही यायचं, या बाळाला आपण एकट्याने वाढवायचं, आपण त्याला आई आणि बाबा दोघांचीही माया द्यायची. परंतु हर्षवर्धनने माझी सर्व स्वप्न धुळीस मिळवलीत. आता हे सर्व बोलणं कोमल आणि मिहीरने ऐकलेलं असतं. आता हे ऐकल्यानंतर कोमल आणि मिहीरच्या पायाखालची जमीनच सरकते, परंतु कोमल आणि मिहीर तिथून घरी निघून येतात. आता इकडे आल्यानंतर मिहीरचा कशातच लक्ष लागत नसतो. मिहीर तर स्वतःला खूप त्रास करून घेत असतो आणि मनाशीच म्हणतो, मी का नाही मिहिकावर विश्वास ठेवला, का नाही मिहिकाला समजू शकलो. मी जर तिला समजून घेतलं असतं तर आज आमचं बाळ या जगात असलं असतं. असं म्हणत मिहीरला सगळ्या घटनांचा पश्चाताप होत असतो. आता हे सर्व काही कोमल पाहते. मिहीरला होणारा त्रास कोमललाही सहन होत नाही. कोमल मनाशीच म्हणते, मिहीरला होणारा त्रास मी नाही सहन करू शकत. मला माहीत आहे हा त्रास काय असतो, कारण या सगळ्या त्रासातून मी गेले आहे. त्यावेळी मला मिहीरने सावरलं आणि या सगळ्या संकटातून मला मिहीरने बाहेर काढलं. सर्वांनाच या सगळ्यातून त्रास होऊ नये यासाठी मिहीरने माझ्याशी लग्न केलं आणि आज मी त्याची बायको आहे. परंतु मिहीर मात्र मनाने अजूनही मिहिकामध्येच गुंतून आहे, कारण खरं प्रेम त्या दोघांचं होतं. या सगळं काही हर्षवर्धनमुळे मिहिका आणि मिहीर वेगळे झालेत, परंतु आता मिहिका आणि मिहीर पुन्हा एकदा एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मलाच पाऊल उचलावं लागेल. त्यासाठी मला माझ्या संसाराचा त्याग करावा लागला तरी काहीच हरकत नाही, असा विचार करत आता मिहिका आणि मिहीरचं प्रेम मिळवून देण्यासाठी कोमलने वकील साहेबांना फोन केलेला असतो आणि डिवोर्स पेपर मागून घेतलेले असतात. आता कोमल त्या डिवोर्स पेपरवर सही करते आणि सर्वांनाच एकत्र बोलावून घेते. आता सर्वच जण सागरच्या घरी एकत्र येतात. इंद्राताई, स्वाती या सर्वांच्या समोरच कोमल म्हणते की मला मिहीरला डिवोर्स द्यायचा आहे, त्याला या बंधनातून मुक्त करायचं आहे. इंद्राताई म्हणतात, कोमल तू हे काय बोलतेस? कोमल म्हणते, हो मम्मी, मला सांग, अगं ज्या नात्यामध्ये आपण मनाने एकत्रच आलो नाही, जर आपल्या मनानेच ते नातं स्वीकारलं नाही तर मग त्या नात्यामध्ये पुढे जाण्यात काहीच अर्थ नाही. आणि म्हणूनच मी ठरवलं आहे की मिहीरला या नात्यातून मुक्त करावं, त्यालाही या नात्याचं ओझं नको. तर आता मिहीर म्हणतो, कोमल तू हे काय बोलत आहेस? मला या नात्याचं ओझं नाही झालं आहे, प्लीज तू असं पाऊल नको उचलूस आणि असा विचारही करू नकोस. तर त्याचवेळी आता मिहिका म्हणते, थांबा.
कोमल, प्लीज तू असा विचार नको करूस आणि स्वतःचा संसार उद्ध्वस्त नको करूस आणि स्वतःच्या संसारातून असं मुक्त वगैरे होता येत नाही. खरं तर तुम्हा दोघांच्या संसारामध्ये मी आली आहे आणि म्हणूनच मी ठरवलं आहे की इथून निघून जायचं, एक वेगळा प्रवास आपला सुरुवात करायचा, असं म्हणत आता मिहिका तिथून निघालेली असते. परंतु कोमल आता मिहिकाचा हात पकडते आणि म्हणते, मिहिका अगं तू कुठेही निघून गेलीस तरीसुद्धा तुझं मन हे मिहिरलाच शोधत असेल आणि मिहिरचं मन तुला शोधत असेल. तू इथून दूर निघून गेलीस तर मिहिरच्या मनात विचार असेल की मिहिका काय करत असेल, कुठे असेल, ती कशी असेल आणि तूसुद्धा तोच विचार करत असशील. असं मला नको आहे. त्यापेक्षा दोघंही एकमेकांसाठी झुरण्यापेक्षा आता तुम्ही दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि मी अगदी मनापासून या नात्यातून मुक्त करत आहे. मिहीर, तू मिहिकासोबत आयुष्यभर एकत्र राहावंस असंच मला वाटत आहे. मिहिका प्लीज तू आता इथून निघून नको जाऊस, असं म्हणत आता कोमल मिहिका आणि मिहीरचा हात हातात देते आणि मिहीरला म्हणते, मिहीर आज मी खरंच तुला या नात्यातून मुक्त केलं आहे. आता इंद्राताईंना खूप वाईट वाटतं. मुक्ताला कोमलचं अभिमानही वाटत असतो आणि तिला वाईटही वाटत असतं. तर इंद्राताई विचार करू लागतात की आता काय करावं, कारण एकीकडे स्वातीचा संसारही उद्ध्वस्त झालेला असतो तर दुसरीकडे आता कोमलचा संसार. इंद्राताईंना त्यांच्या दोन्ही मुलींची काळजी वाटत असते. परंतु आता खरंच मिहीर या नात्यातून स्वतःची सुटका करून घेईल का, डिवोर्स पेपरवर सही करेल का आणि पुन्हा एकदा मिहिका आणि मिहीर एकत्र येतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.